शेतकरी मित्रांनो, देवळा ॲग्रोच्या FPO कट्टा या सिरीज मधील पुढचा व्हिडिओ, यात आपण जाणून घेणार आहोत की विदर्भात सोयाबीन असेल, हरभरा असेल, तूर असेल, या विविध पिकांमध्ये भगवान जाधव सरांची FPO कसं काम करते आणि त्यांनी विविध प्रोसेसिंग कंपनी असतील, मिल असतील, ऑइल एक्स्ट्रॅक्शन कंपनी असतील, तर त्यांच्याबरोबर त्यांनी कसा आपला व्यवसाय प्रस्थापित केला आहे आणि त्यांनी आपली पुढील वाटचाल खूप यशस्वीरित्या व्हावी यासाठी अजून काय काय सुविधा ते शेतकऱ्यांना पुरवणार आहे, तर जाणून घेऊया भगवान जाधव सरांकडून. सर नमस्कार.
नमस्कार सर.
आमच्या व्ह्युअर्ससाठी तुम्ही अगोदर तुमच्या FPO बद्दल आम्हाला थोडी माहिती सांगा की आपला FPO काय करतं आणि मग आपण तुमच्या व्यवसायाबद्दल थोडी माहिती जाणून घेऊया.
आमचा FPO trading करतो, शेतकऱ्यांचा कच्चा माल घेणे आणि कच्चाच पुढे मिलला देतो.
सर, आपल्या FPO कुठे आहे रजिस्टर्ड आणि कधीपासून आपण सुरुवात केली, किती सभासद आहे?
क्लिनिंग करून. आम्ही 2021 मध्ये कंपनी रजिस्ट्रेशन केली. तर पहिल्यांदा सभासद आमचे 300 होते. तर जसं जसं 1-2 वर्ष गेले आणि आता 500 सभासद झाले आहेत. मुळात कंपनी धारासूर येथे आहे, तालुका गंगाखेड, जिल्हा परभणी.
अच्छा.
धारासूरमधील आजूबाजूचे 10 खेडे आहेत, त्यांच्या पूर्ण शेतकऱ्याशी म्हणजे सभासद तर आहेतच, परगावातले कोणी 50 आहेत, कुठे 30 आहेत, त्यांचा माल घेणे आणि पुढे माल मिलला देणे. कोणता माल समजा तुमची तूर असेल तर क्लिनिंग करून देतो, चना असेल तर क्लिनिंग करून देतो, सोयाबीन असेल तर जशाच तसं घालतो. आणि जास्तीत जास्त शेतकऱ्याला मार्जिन कसं भेटेल याच्यावर आमचं लक्ष असते. आम्ही कमीत कमी बेनिफिटवर काम करणार आहे. जास्त संपर्क करून जास्त शेतकऱ्यांच्या म्हणजे 300 शेतकऱ्यात काम केलं आणि जास्त जर पैसे कमवण्याचं जर ध्येय असेल तर हे नाही, 1000 शेतकरी करून कमी पैसे तितकंच ध्येय गाठायचे, जास्तीत जास्त शेतकरी वाढवायचे आम्हाला.
आणि सर, आपण आपल्या FPO अंतर्गत कुठल्या कुठल्या व्यवसाय किंवा बिझनेस हे रन करत आहात आणि अजून त्यात पुढे काय प्लॅनिंग आहे?
आता सध्या तर आमचे ट्रेडिंग चालू आहे, पण येणाऱ्या काळामध्ये आम्ही काय करणार आहे, शेतकऱ्यांना डाळीची पूर्तता करण्यात आमच्याकडूनच. जे बी शेतकऱ्याला समजा द्यायचे, डाळ असो, तुमचा गहू असो, आमच्याकडे मशीन आहेत क्लिनिंग ग्रेडिंगच्या, तुमचा कच्चा माल आणणार, त्याला क्लिनिंग ग्रेडिंग करून शेतकऱ्याला रिटर्न देणार आणि चांगल्या भावात पुढे विकून पुन्हा शेतकऱ्याला मुनाफा जास्तीत जास्त मिळवून द्यायचं काम करणार. तर आमचं <clears throat> म्हणजे तुमची नैसर्गिकरित्या तेल जरी असेल आपलं ऑइल खाण्यासाठी, त्याच्यासाठी देखील आम्ही छोट्याला मशीन आणणार आहेत. म्हणजे आमचे जेवढे सभासद आहेत यांना नैसर्गिक तेल करडी किंवा सोयाबीनमधून किंवा शेंगदाण्यातून भेटणार तेल याच्यासाठी देखील उपलब्ध जागेवर कंपनी करणार आहे येणाऱ्या काळामध्ये.
आणि आर्थिकदृष्ट्या म्हणजे तुम्ही जेव्हा कंपनी सुरू केली तर मग त्याच्यात तुम्हाला चॅलेंजेस काय आले, तुम्ही भांडवल कसं उभं केलं आणि नंतर मग कंपनीचे वाटचाल कशी आहे की मागील 2-3 वर्षात टर्नओव्हर कसा होता आणि कुठल्या कुठल्या प्रोजेक्ट्स तुम्ही कंप्लीट केले आपल्या FPO?
सुरुवातीला तर भांडवलाची अडचण येतच होती, पण सभासदाकडून 1-1 हजार रुपये पर सभासद घेतले. सभासदाची काही आम्ही स्वतः काही टाकले. आणि पहिल्यांदा थोडं कधी बी पहिल्यांदा जेव्हा आपण कोणत्याही क्षेत्रात उतरतो त्यावेळेस मुनाफा भेटेलच हा काही नसतो. त्याच्यात नेहमी सातत्य ठेवून ठेवून आज कंपनी प्लसला आली. आजचा आमचा टर्नओव्हर आणि पहिला टर्नओव्हरमध्ये खूप मोठा डिफरन्स. पहिल्या वर्षी आमचा 50 लाखाचा टर्नओव्हर झाला.
हे कोणत्या साली? 2000 2021.
21-22 मध्ये आणि 22-23 मध्ये आमचा 1 कोटीच जवळजवळ गेला. 23-24 ला 7 कोटी रुपये गेला. आणि आता 24-25 तर अर्धा आता सीझन येणाऱ्या ऑडिटलाच कळत आमचा जवळपास 25 ते 30 कोटी रुपये टर्नओव्हर आहे ह्या चालू वर्षामध्ये.
या चालू वर्षी. आणि या टर्नओव्हर मध्ये कुठल्या कुठल्या पिकांचा जास्त समावेश आहे?
या वर्षी तूर आणि चना, सोयाबीनचं थोडं माफक झालं, पण तूर चनाचं जास्त खरेदी, हा खरेदी, हा खरेदी विक्री.
तूर आणि चना खरेदी आणि विक्रीचा. आणि याची तुम्ही बाजारपेठ कशी शोधली की म्हणजे तुम्हाला याचे खरेदीदार किंवा बायर्स हे तुम्ही कसं शोधले?
आम्ही डायरेक्ट काय करतो, होईल तितकं पुढच्या टप्प्यामध्ये व्यापारी गोस म्हणजे पुढचा व्यापारी बघतच नाही, डायरेक्ट मिल किंवा दाल मिल किंवा ऑइल मिल यांच्याशी संपर्क, मग त्यांच्याशी करार करतो किंवा आम्ही इतका माल देतो, आम्हाला काही वाढून भेटतात का तुमच्याकडून पैसे, आम्ही इतका तसे जास्त माल देत असल्यामुळे ते आम्हाला 5-50 रुपयाचा डिफरन्स देतात वाढून, मग तो जशाला तसा डिफरन्स आम्ही शेतकरी, मग त्याच्यामुळे शेतकरी जास्तीत जास्त जुटत गेले. आणि ते मार्केटला जे माल समजा मंडीमध्ये माल घालणारे जे शेतकरी होते त्यांनी मंडी बंद करून डायरेक्ट आमच्याकडे माल FPO to direct mill, ही मध्येची साखळी आहे, ही जी 3 टप्प्यामध्ये साखळी, 4 टप्प्यामध्ये साखळी होती, याच्यामध्ये जे पैसा म्हणजे आटणार होता हा पैसा शेतकऱ्यांचा आटत नाही, डायरेक्ट शेतकऱ्यांना कंपनी, कंपनी टू डायरेक्ट mill माल चाललाय, तर येणारं बेनिफिट हे जास्तीत जास्त शेतकऱ्यांना चाललंय. त्याच्यामुळे आम्ही या पद्धतीत काम करतो. मंडीमध्ये शेतकऱ्यांचं जे नुकसान होते ते नुकसान जवळपास आम्ही संपवून टाकले.
आणि ह्यात आता तुम्ही जे शेतकऱ्यांकडून तुमच्या तालुक्यात असेल जिल्ह्यातून जो माल घेताय मग तो तुम्ही कुठल्या कुठल्या बाजारपेठांमध्ये सप्लाय करताय?
आम्ही लातूर, अकोला, काही उदगीरला देतो, पण जास्तीत जास्त लातूर आणि अकोल्याला माल देतो. आणि आमच्या तालुक्यात जिथं जर ऑइल मिल जर जवळ असेल, त्यांचे ते जर आम्हाला भाव चांगला देत असतील तर आम्ही त्यांना माल देतो. जर ते शेतकऱ्यांच्या हितार्थ असतील तर, ते जर नसतील तर मग आम्ही चेंज करतो, जेणेकरून आम्ही जर मायनसमध्ये गेलो तर शेतकरी मायनसमध्ये जाईल, शेतकरी मायनसमध्ये जाऊन आणि आम्ही मायनसमध्ये जाऊन म्हणजे पुढचा माणूस आम्ही चांगला निवडतो निवडताना.
आणि यात तुम्ही जी सरकारी योजना आहे किंवा मग सरकारची जे काही स्कीम आहेत, इन्सेंटिव्ह, सबसिडी, तर त्याच्यातही तुम्ही सहभाग घेता?
आता आत्मा अंतर्गत कृषी विभाग परभणी, जिल्हा कृषी अधिकारी यांच्या अंतर्गत नैसर्गिक शेती हा प्रोग्राम, त्याच्यामध्ये जवळजवळ आपल्याला 500 शेतकरी निवडायचे होते, ज्यांचं 50-50 शेतकऱ्यांचे गट आहेत, असे 10 गट आहेत. आम्ही ते आमच्या जवळपास ग्रामीण भागामध्ये समजा 9-10 खेड्यामध्ये हे गट केले, जेणेकरून ते नैसर्गिक शेती गट म्हणजे सेंद्रिय घटक निर्मिती करणार आणि ते सेंद्रिय घटक निर्मिती केल्याच्या नंतर त्यांचा माल आम्ही घेणार आणि शासन आम्हाला इम्पोर्ट एक्सपोर्टचं लायसन निर्मिती करून आपला माल जास्तीत जास्त भावात विकला जातो. जर आपल्या इथं भाव नसेल तर आपण त्याला बाहेर देशात देऊ शकतो, कारण सेंद्रिय मालाला जिथं जास्त पैसे भेटतील, कारण दर्जेदार माल शेतकरी उत्पादन करणार आणि तो बाहेर माल आपण इम्पोर्ट एक्सपोर्ट करणार.
आणि ही जी योजना आहे ती कृषी विभागाची.
कृषी विभागाची, हा आत्मा अंतर्गत.
आणि विदर्भातही बरेचसे.
आता पहिल्यांदा आम्ही शेतकऱ्यांचे मातीचे नमुने घेतले, 500 शेतकऱ्यांचे मातीचे नमुने घेतले आणि ते आम्ही माती परीक्षणासाठी पुढे पाठवलेले आहेत.
अच्छा.
हा, तर म्हणजे ज्या जमिनीत जे पिकते त्या माती परीक्षणातून आम्ही शेतकऱ्याला सांगणार की बाबा तुम्ही हेच उत्पादन घ्या, तुम्हाला ह्याच्यामध्ये ॲव्हरेज जास्त येईल. आणि येणाऱ्या मे महिन्यामध्ये शेतामध्ये बांध म्हणजे जे आपण साध्या भाषेत सांगितलं बांध म्हणजे जेणेकरून जमिनीची जी कस आहे ती पाण्या थ्रू वाहून जाऊ नये, त्याच्यासाठी बी शासनाकडूनच त्याला अनुदान येणार आहे आणि ते बी काम करून घेणार आहेत.
बरोबर. आणि ह्यात आता विदर्भात बऱ्याचशा FPOs असतील, मराठवाड्यातही आहेत, तर FPO ना चांगल्या प्रकारे व्यवसाय करायचा असेल तर मग तुम्ही त्यांना काय सूचना कराल, जे FPO संचालक असतील किंवा ज्यांना नव्याने सुरुवात करायची, तर विदर्भ मराठवाड्यात काय काय संधी उपलब्ध आहेत FPO साठी कृषी व्यवसायासाठी?
ट्रेडिंग मध्ये बी आहेत, काही प्रोडक्शन मध्ये बी आहेत. आता बऱ्याचशा कंपन्यात कोणते म्हणजे हळदी पावडर तयार करतात, कोणी मिरची पावडर तयार करतात, पुन्हा काही क्लिनिंग ग्रेडिंग माल करून पॅकेजिंग करून तो माल देतात, काही दाल मिलवर काम करतात. आणि जास्ती सात ज्या बी काम FPO जर काम करायचे, मूळ मुद्दा तुमचं सातत्य आणि ध्येय तुम्हाला माहित पाहिजे की आपल्याला हे काम करायचे आणि सिद्ध झालं पाहिजे. त्यासाठी तुम्हाला कमीत कमी 3 वर्ष तरी सातत्य पहिले ठेवावंच लागतात. पुढे तिथून पुढे बेनिफिट सुरू आहे. आपण FPO टाकतो, आपल्याला असं वाटतं की FPO टाकली काय की 1-2 रुपये पैसे लगेच भेटणार का? नाही. तुम्हाला सातत्य ठेवणं हे फार महत्वाचं आहे. नुकसान होईल काय होईल, पण चालतच राहावं लागतं त्याच्यामध्ये.
आणि तुम्ही जे हमीभाव अंतर्गत खरेदी होते तर त्यातही तुम्ही
सहभागी होऊ. महास्वराज्य फेडरेशन सोबत आम्ही त्यांच्याकडून ऍक्टिव्हेशन कोड घेतलेला, पण त्यांच्या अंतर्गत काम करतो महास्वराज्य फेडरेशनच्या अंतर्गत. आणि शेतकऱ्यांचा माल खरेदी करून व्यवस्थितरित्या त्यांना हमी भावाची लाभ दिला.
आणि
आता जेणेकरून काही शेतकरी हमी भावाचा लाभ देतात, पण खरेदी जेव्हा शेतकऱ्यांची केली जाते त्याच्यात आता नगदी एफपीओ काही त्यात ज्या की शेतकऱ्यांनी थोडी लूट करण्याचा प्रयत्न, पण तसं नाही व्हायला पाहिजे एफपीओ. एफपीओचं ध्येय शेतकऱ्यांची सुधारणा, शेतकऱ्यांनी शेतकऱ्यांसाठी केलेले कार्य ही FPO म्हणजे कंपनी
बरोबर. बरोबर.
निर्मित केलेली कंपनी म्हणजे FPO.
ह्यात तुम्ही जी सुविधा पुरवताय शेतकऱ्यांना की शासन मान्य केंद्रांतर्गत खरेदी असेल तर त्याचा तुम्हाला तुमच्या प्रायव्हेट ट्रेडिंगचा जो व्यवसाय आहे तर त्याच्यात त्याचा बेनिफिट होतो का आणि होतो तर कसा होतो?
म्हणजे आपलं ध्येय कोणतं आहे कंपनीचं की जास्तीत जास्त भावामध्ये शेतकऱ्याचा माल कसा विकला जाईल. ज्यावेळेस भाव कमी होतात बाजारपेठेत त्यावेळेस आपल्याकडे हमी भावाचं एक साधन उपलब्ध पाहिजे, जेणेकरून नेहमीच आपण ट्रेडिंग करतो ना, मग हमी भावाचं जर नसेल तर कमी भाव ज्यावेळेस होतील समजा त्यावेळेस ते शेतकऱ्याला दुसरीकडे जावं लागेल. त्याच्यासाठी हे बी आपल्याकडे सुविधा उपलब्ध पाहिजे, जेणेकरून की शेतकऱ्याला भाव चांगला भेटेल.
बरोबर. सर, खूप खूप धन्यवाद, तुम्ही FPO कट्टाच्या या एपिसोडमध्ये सहभागी झालात आणि भगवान जाधव सरांची FPO आहे दीप ॲग्रोवन ही Deola Agro जे FPO expo आयोजित करत आहे मे महिन्यात, त्यातही सहभागी होणार आहे, तर त्याबद्दल सरांचे खूप खूप आभार. आणि जास्तीत जास्त शेतकरी बांधव आणि FPO संचालकांनी या एक्सपोमध्ये सहभागी व्हावं, जेणेकरून त्यांना फॉरवर्ड लिंकेजेस आणि मार्केटिंगसाठी यातून मदत होईल. आमचा प्रयत्न हाच आहे की जास्तीत जास्त FPOना त्यांचा बिझनेस वाढवण्यासाठी आमच्यातर्फे जी काही मदत करता येईल ती आम्ही करत आहोत ह्या उपक्रमाद्वारे. तर जर तुमची FPO असेल तर नक्की ह्या FPO एक्सपोमध्ये सहभागी व्हा आणि नवनवीन बायर्सना, खरेदीदारांना किंवा फूड प्रोसेसर्सना भेटण्याची संधी आहे ती नक्कीच त्याचा तुम्ही लाभ घ्यावा.
धन्यवाद, तुम्ही यात सहभागी झाला.
शेतकरी मित्रांनो, Nashik मध्ये होणार आहे भारतातील पहिले FPO प्रदर्शन. या प्रदर्शनात सहभागी व्हा आणि 10,000पेक्षा जास्त ग्राहक व कंपन्यांशी थेट खरेदी विक्री करार करण्याची संधी मिळवा. आजच fpoagritechexpo.com या वेबसाईटद्वारे रजिस्टर करा.